नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आपल्या अशूज किचनमध्ये. आज आपण 31 स्पेशल चिकनची रेसिपी बनवणार आहोत, जी तुमचं मन नक्कीच जिंकेल. सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाची सुरुवात म्हटल्यानंतर पार्टी तर होणारच. त्यासाठी आज आपण झटपट चिकनची रेसिपी बनवणार आहोत. झणझणीत चव, सोपी पद्धत आणि झटपट तयार होणारी, तसेच खास मसाला तयार करण्याची ट्रिक आणि ग्रेव्हीला झणझणीत फ्लेवर कसा द्यायचा हे सर्व आज आपण पाहणार आहोत. भरपूर साऱ्या टिप्स आहेत, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण 1.5 किलो चिकन घेतलेलं आहे. त्याच्यावरती 2 चमचे हळद आणि 3 चमचे मीठ स्प्रेड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार मीठ कमी जास्त करू शकता. आता हे चिकन साईडला ठेवूयात. इथे मी एक नारळ फोडून त्याचे असे बारीक तुकडे केलेले आहेत. आता याच्यामधले थोडेसे तुकडे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेणार आहोत, 1 चमचा जिरे आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. हे व्यवस्थित असं बारीक झालेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवूया आणि एक मीडियम साईजचा कांदा आहे तो चिरून घेतलेला आहे. हा कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. आता इथे गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे. साईजला मोठं म्हणजे मिक्स वगैरे व्यवस्थित करता येईल असं थोडंसं मोठं पातेलं आपल्याला घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये 4 चमचे तेल घेतलेलं आहे आणि जिरे आणि मोहरी टाकलेली आहे. छान जिरे मोहरी तडतडली की आपण त्याच्यामध्ये आपण जो बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो याच्यामध्ये टाकायचा आहे. आता हा कांदा जरा लालसर झाला की याच्यामध्ये आपण जे लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि जिरं वाटण केलेलं आहे ते याच्यामध्ये टाकायचं आहे. आता याच्यातलं अर्ध लसूण खोबऱ्याचं हे जे मिश्रण आहे ते टाकायचं आहे आणि अर्ध तसंच ठेवायचं आहे. ते कधी टाकायचं हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. आता हे पण मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं भाजायला पाहिजे ते. हे व्यवस्थित असं खमंग भाजलं की ग्रेव्हीला टेस्ट पण छान येते. मस्त असं हलवत हलवत ते भाजून घ्यायचं आहे. आता हे छान भाजलेलं आहे. आता याच्यामध्ये चिकन ॲड करूयात. आता हे एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. खालपासून तळापासून मिक्स करायचं आहे, जेणेकरून कांदा, लसूण, खोबरे, जिरे, मोहरी सगळं एकदम व्यवस्थित चिकनला लागलं पाहिजे. हे सगळे मसाले चिकनसोबत छान असे मिक्स झाले पाहिजेत. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. एक एक दोन दोन मिनटं स्टॉप करून पुन्हा हे असं व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून याचा पूर्ण कलर चेंज होईल. 3 ते 4 मिनिटानंतर चिकन एकदम व्यवस्थित परतलेलं आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि 2 मिनटं वाफलून घेऊयात.
2 मिनटं झालेली आहेत आणि आता याच्यामध्ये आपण राहिलेला जो मसाला आहे तो टाकून घ्यायचा आहे. मीन्स लसूण, खोबरं, जिऱ्याचं जे वाटण होतं आपलं ते टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा मिक्स करायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि त्या झाकणावरती थोडंसं पाणी ओतायचं आहे. पुन्हा 2 मिनटं वाफलून द्यायचं आहे. आता 2 मिनटानंतर हे असं झाकण पकडणं उचलायचं आहे आणि ते बाजूला ठेवायचं आहे. हे तुम्ही बघू शकता, चिकन एकदम व्यवस्थित त्याला असं छान असं पाणी सुटलेलं आहे, मस्त वाफललेलं आहे. हे असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा त्याच्यावरती झाकण ठेवून 2 मिनिटासाठी वाफलून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवलेल्या ताटामध्ये जे पाणी आहे ते आता चिकनमध्ये ओतायचं आहे. हे तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आता पुन्हा तसंच झाकण ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती पुन्हा पाणी ओतायचं आहे. असं 4 ते 5 वेळा करायचं आहे. जर तुम्हाला ही प्रोसेस जमत नसेल किंवा तुम्हाला हे हेक्टिक वाटत असेल तर तुम्ही डायरेक्ट गरम पाणीसुद्धा चिकनमध्ये ओतू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये थंड पाणी ओतायचं नाही, याच्यामध्ये गरमच पाणी ओतायचं आहे. चिकन व्यवस्थित शिजण्यासाठी 15 मिनिटे तरी लागतील, तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. गॅसवरती मी कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकलेलं आहे. या तेलामध्ये आपण जे नारळाचे तुकडे करून घेतलेले ते खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला हे असे तेलामध्ये तळायचे नसतील किंवा असे तेलामध्ये भाजून घ्यायचे नसतील तर तुम्ही नारळाचे हे तुकडे मिक्सरला बारीक करून कढईमध्ये फक्त असं शेकळून घेऊ शकता. हलके लालसर होईपर्यंत हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे खमंग असे भाजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. आता याच तेलामध्ये थोडंसं आलं आणि 6-7 लसणाच्या पाकळ्या भाजून घ्यायच्या आहेत आणि याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. इथे मी 5 ते 6 मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत. 1.5 किलो चिकनसाठी 5 ते 6 मीडियम साईजचे कांदे हे व्यवस्थित प्रमाण आहे. कांदा सोनेरी होईपर्यंत परतणं खूप महत्त्वाचं आहे. यामुळे ग्रेव्हीला सुंदर टेक्स्चर आणि स्वाद मिळतो. खमंग असा कांदा भाजून झालेला आहे, एकदम मस्त वासही सुटलेला आहे. आता याच्यामध्ये आपण चटणी टाकणार आहोत. ही जी चटणी आहे ती कांदा लसूण मिक्स चटणी आहे. इथे मी 5 चमचे चटणी घेतलेली आहे. ही चटणी तुम्हाला मार्केटमध्ये सुद्धा मिळेल. या चटणीची जर रेसिपी तुम्हाला हवी असेल तर ऑलरेडी मी चॅनलवरती शेअर केलेली आहे. मिरची निवडण्यापासून ते कांदा मिक्स करेपर्यंत डिटेलमध्ये व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तुम्ही नक्की बघा. चटणी आणि कांदा व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. आता याच्यामध्ये 2 मीडियम साईजचे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत, ते टाकायचे आहेत. हे पण आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे.
टोमॅटो चटणी आणि कांदा हे व्यवस्थित असं तेलामध्ये भाजलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची, मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपला मसाला रेडी आहे. आता हा थोडा थंड होऊन द्यायचा आहे. मसाला जोपर्यंत आपला थंड होतोय तोपर्यंत आपण चिकन शिजले का बघूयात. 15 मिनिटांनंतर एकदम व्यवस्थित असं चिकन शिजलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असं आपण पाणी ओतत ओतत ते शिजवलेलं आहे. चिकन व्यवस्थित शिजले का ते आता आपण चेक करूयात. एका प्लेटमध्ये मी 2 पीस काढलेले आहेत आणि ते आता स्पूनने आपण चेक करूयात. हे बघू शकता तुम्ही, एकदम व्यवस्थित असं चिकन शिजलेलं आहे. हे असंच मंद गॅसवरती ठेवूयात आणि मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तळलेलं खोबरं बारीक करून घेऊयात आणि मग त्याच्यामध्ये कढईमध्ये जो आपण मसाला बनवला आहे तो त्याच्यामध्ये टाकूयात आणि मग तोही बारीक करून घेऊयात. मसाला रेडी झालेला आहे. किती मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे त्याला. ही मसाला बनवण्याची पद्धत तुम्हाला नवीन वाटते का? कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण 2 पद्धतीने चिकन बनवणार आहोत, एक सुक्कं चिकन आणि रस्सा चिकन. तर हे सुक्कं चिकन बनवण्यासाठी इथे मी चिकनचे थोडेसे पीसेस साईडला काढलेले आहेत. हे जे चिकन आहे त्याचा आपण रस्सा बनवणार आहोत. हे तुम्ही सूप म्हणून सुद्धा पिऊ शकता. जर कोण तिखट खात नसेल तर त्याच्यासाठी हा रस्सा तुम्ही साईडला काढून ठेवू शकता. यालाच अळणी सुद्धा बोलतात. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 3 चमचे तेल टाकलेलं आहे. त्याच्यात जिरे आणि मोहरी टाकून चांगली तडतडली की त्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा टाकायचा आहे बारीक चिरलेला. व्यवस्थित असा कांदा भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. ही काश्मीरी रेड चिली पावडर आहे, याने कलर खूप छान येतो. हे एकदम व्यवस्थित असं भाजलं की आता याच्यामध्ये आपण जो मसाला बनवला आहे तो टाकून घ्यायचा आहे. इथे आपण फक्त एक मोठा चमचा मसाला यूज करणार आहोत सुक्कं चिकन बनवण्यासाठी. राहिलेला मसाला साईडला ठेवायचा आहे. या टाईपचं सुक्कं चिकन बनवताना मसाल्याचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे. खमंग असा मसाला भाजलेला आहे, त्याचा वासही मस्त सुटलेला आहे. आता याच्यामध्ये 2 चमचे मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आपण जे चिकनचे पीसेस साईडला काढून ठेवलेले आहेत सुक्कं चिकन बनवण्यासाठी ते आता कढईमध्ये घेऊयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता हे व्यवस्थित मिक्स होत नाहीये, ते मसाला आणि चिकन व्यवस्थित मिक्स होण्यासाठी याच्यामध्ये आपण साईडला जे आपण आळणी ठेवलेलं आहे त्याचे 2 पळ्या याच्यामध्ये आपण ओतणार आहोत, जेणेकरून चिकन आपलं एकदम असं ड्राय ड्राय होणार नाही आणि एकदम व्यवस्थित मिक्स पण होईल आणि त्याचा जो मसाला आहे तोही पूर्ण चिकनमध्ये टेस्ट त्याची उतरेल. इथे आपण टोटल 4 पळी आळणी जे आहे ते या सुक्या चिकनमध्ये टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर किती मस्त आलेलं आहे.
हे एकदम आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटासाठी वाफलवून घ्यायचं आहे. हे मध्यम आचेवरती वाफलवून घ्यायचं आहे. आता हे जे आळणी चिकन आहे त्याच्यामध्ये राहिलेला मसाला या पद्धतीने टाकायचा आहे आणि एकदम व्यवस्थित असा मिक्स करायचा आहे. आहे ना एकदम सोपी पद्धत. एकदम व्यवस्थित असं मिक्स झालं की याचा कलरसुद्धा चेंज होतो आणि टेस्ट तर मस्तच लागते. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये गरम पाणी ओतून ते सुद्धा याच्यामध्ये ओतायचं आहे. एकदम मस्त असा रस्सा रेडी झालेला आहे. आता याला 10 मिनटं मंद गॅसवरती उकळण्यासाठी ठेवायचं आहे. आता साईडला तुम्ही बघू शकता, वाव, मस्त असं सुक्कं चिकनसुद्धा रेडी झालेलं आहे. एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती मस्त अशी कोथिंबीर टाकायची आहे. दोन्ही चिकन व्यवस्थित असे रेडी झालेले आहे. रस्सासुद्धा आपला रेडी आहे आणि सुक्कं चिकनसुद्धा रेडी आहे. रस्स्यावरती सुद्धा कोथिंबीर टाकून घेऊया. गरमागरम चिकन सर्व करण्यासाठी रेडी. हे चिकन तुम्ही चपाती, bhakri, रोटी, पुन्हा राईससोबतसुद्धा सर्व करू शकता. या 31ला ही चिकनची रेसिपी नक्की ट्राय करा, इझी अँड क्विक. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, अजून कोणत्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडतील कमेंट करून मला नक्की कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा, फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. अजून बऱ्याचशा रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. Thank you. Happy cooking.